फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना या गावातल्या सचिन जाधव या तरुण शेतकऱ्यानं केवळ दीड लाख रुपये कर्जासाठी आत्महत्या केली. सचिनच्या आत्महत्येनंतर बारा तासाच्या त्याच्या पत्नीने आत्महत्या केली. आज दररोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्या आत्महत्याला हे तिघं जबाबदार आहेत. मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना. विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये सोयाबीन विकल्यामुळे पंधरा हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री तापमान असणाऱ्या या तळपत्या उन्हामध्ये आपणही थोड्या वेदना सहन कराव्यात आणि एक प्रकारे या शेतकऱ्यांचं दुःख हल हलकं करण्याचा प्रयत्न करावा. परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना या गावातल्या सचिन जाधव या तरुण शेतकऱ्यानं केवळ दीड लाख रुपये कर्जासाठी आत्महत्या केली. पीक विम्याचे पैसे नाहीत, जमीन नापिकी, कर्जाचा डोंगर वाढत चाललेला, कच्च्या बच्चा दोन लहान मुलांचा संसार, त्यांची जबाबदारी, सात महिन्याची पत्नी गरोदर आणि सावकारांच्याकडून होणारी अवहेलना, अपमान यामुळं सचिन जाधवनं आत्महत्या केली. सचिनच्या आत्महत्येनंतर बारा तासाच्या त्याच्या पत्नीने आत्महत्या केली आणि जो सात महिन्याचा गर्भ तिच्या पोटामध्ये होता, ज्याला जग बघण्याचा अधिकार होता, त्याही गर्भाला जग बघण्याआधी जगाचा निरोप घ्यावा लागला. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आहे. मी याला खरं तर जबाबदार धरतो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना. तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ खेळलेला आहात. निवडणुकीच्या काळामध्ये सात बारा कोरा करायचं आश्वासन दिलं, त्या आश्वासनाच्या आशेवर महाराष्ट्रातला शेतकरी जगत होता. आज दररोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्या आत्महत्याला हे तिघं जबाबदार आहेत. त्यांच्याबरोबर असणारे त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री जबाबदार आहेत. कारण एक तर तुम्ही हमीभावावर वीस टक्के जादा अनुदान द्यायचं आश्वासन दिलं आणि हमीभावापेक्षा दीड हजार रुपये कमी किमतीनं सोयाबीन विकण्याची शेतकऱ्यावर वेळ आणली. एकट्या महाराष्ट्रातल्या विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये सोयाबीन विकल्यामुळे पंधरा हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून तो कर्जमाफीचा हकदार होता. तुम्ही मात्र त्याच्या जखमेवर मीठ चोळलं. माझ्यासारखा शेतकरी हे सगळं बघितल्यानंतर मन तिळतिळ तुटतं.
पण ना दररोज सात जीव जाणारे जे निरपराध शेतकरी आहेत त्यांना वाचवू शकत नाही, त्यांचं कुटुंब सावरू शकत नाही आणि त्यांच्या दुःखामध्ये वाटेकरी होता येत नाही, ही खंत आमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच मी निर्णय घेतला. मी आणि माझ्या सहित माझ्या सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या या सरकारच्या विरोधामध्ये एल्गार पुकारण्यासाठी, हे सरकार किती क्रूरपणानं शेतकऱ्यांशी वागतंय हे जगाला दाखवून देण्यासाठी म्हणून आम्ही बाबांनो शेतकऱ्यांना तुमच्यासाठी काही करू शकत नाही, तुमच्या आत्महत्या थांबवू शकत नाही, पण तुम्ही ज्या यातना भोगल्या त्यातल्या काही यातना, काही अंश यातना आम्ही सहन करायचं ठरवलं. आणि म्हणून मराठवाड्यातल्या त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री तापमान असणाऱ्या या तळपत्या उन्हामध्ये अक्षय तृतीयेला दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी एक मे महाराष्ट्र दिन, त्या दिवशी आत्मक्लेश करण चालत उन्हाताना तळप खाली तापलेली जमीन वर तळपता सूर्य डोक्यावर घेऊन चालत चालत आपणही थोड्या वेदना सहन कराव्यात आणि एक प्रकारे या शेतकऱ्यांचं दुःख हल हलकं करण्याचा प्रयत्न करावा. आणि गड्यावो आता मरून चालणार नाही, एक पाऊल मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी निर्धाराचं टाकूया.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.